कुस्ती मैदानाचं हे तिसरं वर्ष आहे. येथील भागातील नामवंत पैलवान असल्यामुळे सर्वांची खूप अशी सर्व गावकरी मंडळाची खूप इच्छा होती की आपण सुद्धा या यात्रेनिमित्त काहीतरी आयोजित केलं पाहिजे. पण इतर खेळापेक्षा कुस्ती खेळ हा आपल्या महाराष्ट्रातील या देशाची परंपरा असणारा, जोप-, जोपासणारा, पैलवानांना ताकद देणारा खेळ असल्यामुळं हा सर्व गावकरी मंडळींनी हा खेळ आयोजित करून त्या खेळाला प्रचंड असा प्रोत्साहन मिळालेला आहे. आज बोनेवाडी येथे नालबंद्यानिमित्त भव्य असं कुस्ती मैदान आयोजित केलं होतं. या कुस्ती मैदानासाठी या भागातील विविध भागातून, विविध जिल्ह्यातून नामवंत पैलवान आले. एक नंबरची कुस्ती दादा शेळके आणि मुन्ना जुजुर्गे या दोघांची एक नंबरसाठी फायनल कुस्ती झाली. त्या दादा शेळके हा पैलवान विजय झाला. उठणा डावावरती विजय होऊन त्यांनी या, अ, नालबंद्यानिमित्त बोनेवाडीचा मानकरी हा दादा शेळके झालेला असून दीड लाख रुपये इनामाची कुस्ती झाली. या कुस्तीसाठी बोनेवाडीतील ग्रामस्थांनी सर्व मदत करणाऱ्या सर्व आमच्या कमिटी टीमचं, या कुस्ती शौकीनासाठी आलेल्या सर्व पाहण्यासाठी आलेल्या प्रेक्षकांचं आणि या देणगीदारांचं सर्वांचं आणि विविध भागातून आलेल्या पैलवानांचं मी सर्वांचं असं हार्दिक हार्दिक स्वागत करून हा कार्यक्रम यशस्वी पार पडणार. पत्रकार बंधू, आमचे लाईट म्हणजे मंडपवाले, आ, म्हणजे कॉमेंट्रीवाले आपल्या परशुरामजी पवार या सर्वांनी एक नंबर असा फळ आयोजित के-, झाला आणि चांगला आनंदानं असा हा फड पार पडला. या कुस्ती, अ, जंगी मैदान पार पडलं. या सर्वांचे मी आभार मानतो.
नमस्कार, मी आकाश सातपुते. आज सोपान कोंडीबा विरकर यांच्या स्मरणार्थ मी पहिलं बक्षीस एक लाख एकावन्न हजाराचं दिलं आहे. आमचं हे तिसऱ्या वर्षी आहे कुस्तीचा फड आणि असाच फड चालावा आणि पुढच्या वर्षी आमच्या कुस्तीला महाराष्ट्र केसरी एक नंबरचा आम्ही आणण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि आमचा गावकऱ्यांचा आम्हाला सर्वांचा सहकार्य आणि सर्वांच्या नियोजनात मिळून आम्ही केलेलं ही कुस्ती भरवलेली कुस्तीचा फड आहे.
आज नालबंदी निमित्ताने निकाली कुस्त्याचे जंगी मैदान पार पडले. या मैदानात नंबर एकला दादा शेळके, मुन्ना झुंजुर्गे अशी प्रेक्षणीय लढत झाली आणि त्या लढतीमध्ये दादा शेळके पुटणा डावावरी विजय झाले.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.